नमस्कार, मी संदीप सावर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपले D B T पोर्टलमध्ये आपल्या स्टुडंटचा रिन्यू कसं करायचं याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिले लॉग इन नॉर्मली करून घ्या. renew student या टॅबवर क्लिक करायचं आपल्याला. renew student अकॅडमिक इयर आपला पंचवीस सव्वीस renew student या टॅबवर आपण क्लिक केलं आणि आपला जो विद्यार्थी आहे त्याला सर्च बारमध्ये सर्च करायचं किंवा जे काही नाव आहे किंवा वर्गवाईज इथे वर्गवाईजही करता येईल आपल्याला. क्लास दिलेला आहे ते आता पहिली दुसरी सारा वर्गवाईज झालेला आहे. आता रिन्यू करत असताना आपला काही विद्यार्थ्यांचा अकाउंटमध्ये काही प्रॉब्लेम असते, काही विद्यार्थी आपला अकाउंट चेंज करू इच्छितो आणि काही विद्यार्थी जे आहे पालकांचा अकाउंट नंबर दिलेला असतो आपल्याला आणि आपल्याला तो अकाउंट चेंज करून त्या विद्यार्थ्याचा जो नवीन अकाउंट बनलेला असतो तो अकाउंट ॲड करायचा असतो आपल्याला तिथे. मग ते सुद्धा आपण या रिन्यू प्रोसेसमध्ये आपल्याला करता येईल. आता सर्वात पहिले आपण आपला जो विद्यार्थी आहे वर्गवाईज इथे आला आहे, आता आपला जो विद्यार्थी आहे त्याला सिलेक्ट करून घ्या सर्वात पहिले. आता इथे मी एक विद्यार्थी सिलेक्ट करतो. पेन्सिलचा जिथं टिक मार्क आहे तिथं मी क्लिक करून विद्यार्थी सिलेक्ट केलेला आहे. आता त्याचा जो पर्सेंटेज आहे तो पर्सेंटेज तर टाका आणि रिन्यू कोणत्या वर्गात तो रिन्यू होणार आहे तो वर्ग आपल्याला इथे दिलेला आहे. सिलेक्ट अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस सिलेक्ट करून घ्या. बाकीचं माहिती भरलेलंच आहे, फक्त जे गाव आहे ते गाव आपल्याला डबल इथे भरा ते सिलेक्ट करावा लागतो. परत चेकबॉक्समध्ये क्लिक करून घ्या. इथे जर का अकाउंट नंबर आपल्याला चेंज करायचा असेल तर इथून अकाउंट नंबर आपल्याला चेंज करता येईल विद्यार्थ्याचा, आणि जर का नसन करायचं तेच ठेवायचं असेल तर आपण तसंही ठेवू शकता, नथिंग मॅटर. आणि जर का चेंज करायचं असेल तर इथून जे अकाउंट होल्डर नेम आहे ते नेम, बाकीचा प्रोसेस आपल्याला माहीत आहे, अकाउंट होल्डर नेम आणि अकाउंट नंबर, आणि इथे परत अकाउंट नंबर एकदा व्यवस्थित चेक करून घ्या. आणि अकाउंट नंबर चेक झाल्यानंतर इथे कन्फर्मचा टॅब दिसत आहे, कन्फर्म करून रिन्यू या टॅबवर क्लिक करायचं. जसं आपण क्लिक करणार तसं रजिस्ट्रेशन रिन्युअल सक्सेसफुलीचा मेसेज येईल, त्याला ओके म्हणायचा. म्हणजेच आपला जो विद्यार्थी आहे तो इथे रिन्यू झालेला आहे. आणि जर का इथून आता रिन्यू झालेला आहे तो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपलाच.